सोलापूर शहर उत्तरचे लाडके आमदार विजयकुमार देशमुख मालक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजाभाऊ अलुरे व विनय भैया ढेपे मित्र परिवार.
स्वतःला म्हणतो मात्र पार्टीला फरक म्हणणाऱ्या या कार्यकर्त्यांमध्ये स्वतःच भाजपचे कार्यकर्ते पक्षाच्या कार्यालयासमोर आंदोलन करतायत. ही वेळ आज काय होतीये आणि काय सांगाल या सगळ्यानंतर?
दक्षिण सोलापूर तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टी शहराच्या कार्यालयासमोर आज जे नवीन प्रवेश होणार आहे त्या संदर्भामध्ये आंदोलन केलेलं आहे.
बूम खाली घ्या थोडे, चेहरा दिसतोय. घ्या, सगळेजण घ्या. सगळेजण दिसतोय का आता?
परंतु भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे की माननीय प्रदेश अध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पालकमंत्री यांच्या समवेत या सगळ्या गोष्टींची चर्चा होऊनच हे निर्णय होत असतात. त्यामुळे शहराचा याच्यामध्ये फार मोठा सहभाग नसतो. कारण जेव्हा अशा मोठ्या नेत्यांचे प्रवेश पार्टी करत असते तेव्हा पार्टीने काहीतरी त्याचा हिताचा विचार केला असेल, पार्टीने या संदर्भामध्ये काहीतरी बेरजेचं राजकारण केलेलं असेल. आणि या संदर्भामध्ये माननीय बापूंची पण माझी या विषयावरती चर्चा झालेली आहे, माननीय पालकमंत्री महोदयांची चर्चा झालेली आहे, प्रदेश अध्यक्षांची चर्चा झालेली आहे आणि प्रदेश अध्यक्षांनी बापूंची चर्चा करून या बाबतीमध्ये ते नक्की निर्णय घेतील. हे जे कार्यकर्त्यांनी आता निवेदन दिलेलं आहे, जे येणाऱ्या नेत्यांच्या विरोधामध्ये हे जे निवेदन निवेदन दिलेलं आहे त्यांच्या भावना प्रदेश अध्यक्षांपर्यंत आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत, पालकमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी नक्की करेन. आणि सर्व कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्याचा माननीय पालकमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री नक्की विचार करून निर्णय घेतील असं मला विश्वास आहे.
काही पाच माजी आमदारांच्या प्रवेशाला विरोध आहे.
तर या निवेदनामध्ये आपण बघितलं असेल त्यांनी कुठल्याही आमदारांचं इथले नाव दिलेलं नाहीये.
चालूच आहे की काय करू?
त्यामुळे कार्यकर्त्यांची जर नेमकी भूमिका कळली की कोणाला नेमका त्यांचा विरोध आहे तर त्या संदर्भामध्ये माननीय प्रदेशाध्यक्षांची चर्चा करून त्या बाबतीमध्ये निर्णय घेतले जातील.
ताई, खरं तर दक्षिणमध्ये महापालिकेला मागच्या वेळी जवळपास जे नऊ नगरसेवक निवडून आले ते देखील ऐनवेळेस पक्षामध्ये घेतल्याचं देखील बोललं जाते. पक्षातील काही गट कार्यकर्ते.
आता हे तर आमच्याच पक्षाचे कार्यकर्ते इथे नगरसेवक सगळे उपस्थित आहेत. यामध्ये संगीताताई असतील, आमचे सगळे नगरसेवक, हा अश्विनीताई असतील, मुच्चेताई असतील, हे सगळे तर ऐन वेळेला पक्षात आलेले नाही आहेत. बापूंनी या सगळ्या त्यांच्या भागातल्या लोकांची निवड करताना भारतीय जनता पार्टीचा क्रायटे कार्यकर्ता हाच क्रायटेरिया घेऊन त्यांना पदं दिलेली आहेत आणि ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे ऐन वेळेला आले वगैरे असं काही नाही आहे. हे सगळे आमचे जुनेच कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीचे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.